नमस्कार सर्वांना, आपण आज बघणार आहोत महत्त्वाच्या लेण्या. तर पाच सेकंदाच्या टाईमनंतर तुमचे योग्य उत्तर मिळेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रश्न पहिला, अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? ए पुणे, बी सांगली, सी संभाजीनगर, डी अमरावती. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी संभाजीनगर. प्रश्न क्रमांक दोन, पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? ए नाशिक, बी संभाजीनगर, सी जालना, डी नंदुरबार. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी संभाजीनगर. प्रश्न क्रमांक तीन, बेडसा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? ए पुणे, बी सांगली, सी सातारा, डी सिंधुदुर्ग. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पुणे. प्रश्न क्रमांक चार, घारापुरी लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? ए चंद्रपूर, बी वर्धा, सी लातूर, डी रायगड. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रायगड. प्रश्न क्रमांक पाच, खरोसा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? ए लातूर, बी धुळे, सी परभणी, डी वाशिम. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए लातूर. प्रश्न क्रमांक सहा, पांडव लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? ए नाशिक, बी पुणे, सी संभाजीनगर, डी अहमदनगर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नाशिक. प्रश्न क्रमांक सात, जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? ए मुंबई उपनगर, बी यवतमाळ, सी गडचिरोली, डी भंडारा. योग्य उत्तर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मुंबई उपनगर.